सोयगाव तालुक्यातील गोमांस विक्री करणाऱ्याला गोरक्षकांनी पकडले. गोमांस मोठ्या प्रमाणात आले आढळून. सोयगाव तालुक्यातील नांदगाव तांडा येथील परिसरातील घटना. सोयगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन केला पंचनामा. गोमांस विक्री करणाऱ्याला घेतले ताब्यात. सत्तार कुरेशी असे गोमांस विक्री करणाऱ्या इसमाचे नाव. सोयगाव पोलिसात सत्तार कुरेशी यांच्यावर गुन्हा दाखल. सोयगाव तालुक्यातील नांदगाव तांडा परिसरात गोमांस विक्री करणाऱ्याला गोरक्षकांनी रंगेहात पकडले. यावेळी जागेवर मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याची माहिती गोरक्षक आप्पा वाघ, ईश्वर सपकाळ यांनी सोयगाव पोलिसांना दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गणेश झेरवाल यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा केला व गोमांस विक्री करणाऱ्या सत्तार कुरेशी याला ताब्यात घेतले. सोयगाव पोलिसात सत्तार कुरेशी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सोयगाव पोलीस सहाय्यक निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश झेरवाल करत आहेत. इंडिया न्यूज TV 24साठी विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.